रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कोकणातील डोंगराळ भागात नाचणीची कापणी लवकरच सुरू. कोकणातील डोंगराळ भागात सध्या नाचणी पीक चांगले बहरले असून काही दिवसांमध्ये कापणीची लगबग सुरू होणार आहे. ऑक्टोबरच्या सुरुवातीपासून हवामान अनुकूल राहिल्यामुळे यावर्षी शेतकऱ्यांसाठी नाचणीचे पीक चांगलं मिळालं आहे. पावसाळ्यानंतर थंडीच्या झुळुक्यात पिकवलेले नाचणी पीक शेतकऱ्यांसाठी सोन्यासमान आहे. मात्र माकडे आणि जंगली श्वापदांच्या त्रासामुळे शेतकरी आर्थिक अडचणीत सापडला आहे. शेतकऱ्यांनी सरकारकडे या समस्येवर ठोस उपाययोजना करण्याची मागणी केली आहे.
नाचणीच्या कापणीच्या हंगामाला आता काही दिवसात सुरुवात होणार आहे. शेतामध्ये सकाळपासूनच बळीराजा व्यस्त आहे, काय सांगाल?
यावर्षी तर नाचणं चांगलाच झालेला आहे, तरी पंधरा दिवसात ते कापणी नाचण्याची होईलच, पण माकडांच्या मुळं मिळताना मुश्किल. तर सरकारने त्याचा विचार करून लवकरात लवकर त्याच्यावर बंदोबस्त करावा ही आमची विनंती आहे.
साधारणपणे यावर्षीच्या नाचणीचा उत्पन्न उत्पादनाची स्थिती काय आहे?
उत्पन्न चांगल्यात चांगले तरी यावर्षी पा पावसानं पण चांगली मदत केला आणि पुरेसं पाणी मिळालं नाचणीला, तर नाचणा तर दिसायला पाहायला परत चांगल्यात चांगला दिसतोय.
आपलं नाव?
संदीप पांडुरंग.